मराठा आरक्षण आंदोलन प्रकरणी दाखल 548 गुन्ह्यांपैकी 90% गुन्हे मागे घेण्यात आले असून 47 गुन्हे मागे घेणं शक्य नाही असं फडणवीस म्हणाले. वरिष्ठ नागरिक, लहान मुलं आणि ड्रग्ज प्रकरणी पोलिसांनी लक्ष केंद्रित केलं आहे. यावर्षी 802 कोटींची तरतूद पोलीस इमारतींसाठी करण्यात आली आहे असं उपमुख्यमंत्री म्हणाले. राज्यातल्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठीची योजना दुग्ध विकास मंत्री राधाकृष्ण विखे-पाटील यांनी विधानसभेत निवेदनाद्वारे जाहीर केली. सहकारी दूध उत्पादक संघांमार्फत संकलित होणाऱ्या गायीच्या दुधासाठी दूध उत्पादकाला प्रति लिटर 5 रुपये अनुदान देण्यात येईल. ही योजना राज्यातल्या फक्त सहकारी दूध उत्पादक संस्थांमार्फत राबवण्यात येईल. योजना 1 जानेवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या कालावधीसाठी लागू राहील. त्यानंतर आवश्यकतेनुसार आढावा घेऊन मुदतवाढीसंदर्भात निर्णय घेण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. विदर्भातल्या अनेक समस्या उपस्थित करूनही सरकार उत्तर देत नाही असा आरोप करत विरोधकांनी सभात्याग केला. राज्यातील सर्व शाळांमध्ये विजेचा प्रश्न असल्यानं सौर ऊर्जा वापरण्यावर भर दिला जाईल असं ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितलं. राज्यातील बोगस डॉक्टर शोधून काढण्यासाठी विशेष मोहीम राबवली जाईल आणि ही मोहीम सातत्यानं राबवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी तसंच पालिका आयुक्तांना दिल्या जातील अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. राज्यातील वैद्यकीय शिक्षण विभागाच्या रुग्णालयात असणारी वर्ग 3ची 5600 पदं डिसेंबर अखेरपर्यंत तर वर्ग 1 आणि 2ची पदं येत्या एप्रिलपर्यंत भरण्यात येतील अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. दरम्यान कॅगचा सन 2022-2023चा लेखापरीक्षण अहवाल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सभागृहासमोर सादर केला.